नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मस्त पालकचा आणि ज्वारीच्या पिठाचा असा पौष्टिक असा नाश्ता बघणार आहोत. तर तुम्ही हा मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता. तर मी तेही एक पालकची गड्डी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती असं गरम उकळत्या पाण्यात टाकायचं आहे. त्याच्यामध्येच एक छोटी वाटीभर मी कोबीचे तुकडे घेतलेले आहेत, फुलकोबीचे, आणि दोन हिरव्या मिरच्या अशा तोडून त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत. तर आपल्याला हे पालक आणि गोबी हे का एक वाफच काढून घ्यायची आहे, आपल्याला हे जास्त शिजवत वगैरे बसायचं नाही आहे. तर आपण याला थोडंसं झाकून ठेवूयात आणि गॅस बंद करून ठेवूयात, कारण या उकळत्या पाण्यामध्ये हे कोबी आणि हे जे पालक आहे का ते शिजल्या जातं आणि नंतर आपल्याला थंड करून त्याची एक छान अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त पालक आणि आपली गोबी शिजलेली आहे. तर मी गॅस तेव्हाच बंद केला. तर आता आपण त्याची एक प्युरी तयार करून घेऊयात. आता दुसऱ्या बाउलमध्ये एक कपभर मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि वन थर्ड कप मी इथे रवा घेतलेला आहे. तर आता त्याच्यामध्येच एक मोठा चमचा तीळ घातलेले आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा मिरे पावडर आणि अर्धा चमचा इथे मी चाट मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर प्युरी बघू शकता तुम्ही, एक कपाला थोडीशी कमी भरलेली आहे पालकची जी प्युरी तयार आपण करून घेतलेली आहे का कोबी आणि पालकची. तर तुम्हाला याच्यात दुसऱ्या कोणत्या भाज्या घालायच्या तर त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. तर इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो असा पिळून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दही वापरायचं तर दहीसुद्धा वापरू शकता, पण आपल्याला दही वापरायचं नाही आणि आपल्याला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खायचा सोडा किंवा बेकिंग पावडर किंवा आपल्याला इनो वगैरे याच्यामध्ये काहीच वापरायचं नाही. काहीही न वापरता याचा मस्त असा आपला हा नाश्ता तयार होतो. तर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे बघू शकता मी दुसरा कप पाण्याचा घेतलेला आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण ज्वारीचं पीठ आहे, आपल्याला एकदम सैलसर बॅटर तयार करायचं नाही, तर आपल्याला हळूहळू पाणी घालायचं आहे. तर किती पाणी लागेल मी तुम्हाला सांगेलच. तर आता हा जो दुसरा कप आहे का तो पण मी ह्याच्यामध्ये ओतून घेतलेला आहे. तर अगोदर एक कपला थोडीशी पालक प्युरी कमी होती आणि हा एक कप पाण्याचा मी इथे घातलेला आहे. तर आता आपल्याला थोडंसं लागलं तर आपण नंतर पाणी घालून घेऊयात, तर कारण आपण याच्यामध्ये रवासुद्धा घातलेला आहे, रवा थोडं पाणी जास्त शोषून घेतो. तर आता याच्यामध्ये मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, असा बारीक करून घालायचा आहे याच्यामध्ये. तर आता तुम्हाला कोणत्याही भाज्या घालायच्या तर तुम्ही घालू शकता. थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि कोथिंबीर घालायची खूप सारी. तर तुम्हाला जर कोबी पालकीमध्ये न शिजवता तुम्ही असा किसूनसुद्धा याच्यामध्ये घालू शकता, पण मी थोडेसे मोठाले तुकडे होते त्यामुळे मी ते शिजवून घेतला पालक ए कोबी. आता त्याच्यामध्ये थोडंसं आणखीन मी पाणी घालत आहे. आपलं जेवढं पालक प्युरीचं थोडंसं कमी होतं का कप भर भरायला तेवढं मी वरतून जे आहे का तेवढं पाणी घालून घेते.
आपल्याला याला बरोबर दोन कप पाणी लागणार आहे. तर आता याला व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि एक दहा मिनिटच आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, कारण ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, आपल्याला हे जास्त वेळ झाकून ठेवायची गरज नाही. तर आता दहा मिनिटानंतर मी इथे छोटूसा पॅन ठेवलेला आहे गॅसवर. गॅस अगोदर छान असलं आपलं पॅन तापवून घ्यायचा आणि गॅस कमी करून घ्यायचा. एक चमचाभरच तेल घालायचं आहे आणि याच्यामध्ये मी असे तिळं पसरवून घेते. तर एकदम कमी तेलामध्ये हा नाश्ता तयार होतो आणि खायला पण तेवढाच पौष्टिक. तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्याला करू शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा करू शकता. तर मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने एक पळीभर बॅटर घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. तुम्हाला जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण थोडंसं याला जाडसरच आपण करणार आहोत, कारण हे मस्त असं शिजल्यानंतर लागतं. तर आता आपण याला झाकून एक दोन मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि आपल्याला कमी गॅसवरच हा नाश्ता शिजवून घ्यायचा आहे, कारण आपण जास्त कडकडीत तापून घेतलं पॅन तर आपलं खालचा भाग जो आहे का करपू शकतो आणि आतमध्ये जे आहे का ते कच्चंच राहू शकतं. तर वरची बाजू अशी कोरडी झाल्यानंतर आता आपण हा पलटवून घेऊयात. तर बघू शकता किती मस्त असा दिसत आहे हा आणि रंग बघू शकता हा मस्त असा आपला हा आणि तीळ त्याला लागलेली, हा किती मस्त असा नाश्ता दिसत आहे. पौष्टिक तर आहेच आणि चवीला पण एकदम भन्नाट असा हा नाश्ता आहे. नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की कळवा. तर आता खालची बाजू पण आपण छानपैकी आपण भाजून घेऊयात. दोन्ही बाजूनी आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा नाश्ता भाजून घ्यायचा आहे. तर एवढ्या बॅटरमध्ये माझे हे एक चार ते पाच हे उत्तप्पे तयार झाले होते. तर बघू शकता रंग किती छान आलेला आहे, मस्त असा. मुलं मागून मागून तुम्हाला खातील, जरी पालक मुलांना आवडत नसेल तरी पण तुम्ही ह्या पद्धतीने जर मुलांना दिलं तर तुम्ही नक्कीच मुलं आवडीने खातील आणि तुम्हाला पण नक्कीच आवडेल. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.